मित्रांनो, नर्सरीतून आणलेले लिंबूचे रोप कसे लावायचे हे आज आपण आजच्या ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी हे नर्सरीतून मी रोप आणलेलं आहे, अतिशय सुदृढ असं, आणि त्याला बघा लिंबू लागलेले आहेत. तर लिंबूच्या झाडाची पॉटिंग किंवा रिपॉटिंग कशी करायची या विषयावर आज मी आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे. छोटासा व्हिडिओ राहील पण पूर्ण पहा. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका बागकामाच्या नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या झाडाची पॉटिंग करण्यासाठी काही गोष्टींची गरज आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हवं आहे कोकोपीट. कोकोपीटनंतर यामध्ये गांडूळ खत आहे, सोबत पोयटा माती आहे, कंपोस्ट खत आहे, हे तयार झालेलं कंपोस्ट खत, आणि सोबतच ही आणखीन काही माती आहे आणि एक मोठी कुंडी ज्यामध्ये पालापाचोळा आपण टाकून घेतलेला आहे. आता 2 रोपे म्हणून दोन 16 इंचाच्या कुंड्या आहेत आणि ही आपण नर्सरीतून आणलेली रोपं. नर्सरीमधून ज्याही वेळेस रोपं विकत घ्याल तर आपले झाडाची रोपं सुदृढ असल्याची खात्री करून घ्या. झाडाला लिंबू लागले असतील तरी चालेल, नसतील तर कमीत कमी कळ्या तरी असतील असं पाहून घ्या. सर्वात आधी आपण पॉटिंग मिक्स तयार करू. त्यासाठी आपल्या मातीवर समप्रमाणात कंपोस्ट खत टाकू. हे घरी तयार केलेलं कंपोस्ट खत आहे, अतिशय चांगलं असं तयार झालेलं हेल्दी असं कंपोस्ट खत आहे. आणि यामध्ये आपल्याकडे झाडांचे लाडू आहेत, तर झाडांचे 4 लाडू आपण एका झाडासाठी 4 लाडू वापरणार आहोत. त्याच्यासोबत आता आपण माती मिक्स करतोय, त्यानंतर गांडूळ खत घेतलेलं आहे. गांडूळ खत माती आपण एकत्र करून घेऊ. आपल्याकडे असलेलं कोकोपीट, माती, वाळू, गांडूळ खत आणि कंपोस्ट खत हे सगळं यामध्ये एकत्र होतंय. अगदी व्यवस्थित असं एकत्र केल्यानंतर एक थर आपल्याला आपल्या कुंडीमध्ये द्यायचा आहे. आपण लावणार असलेल्या झाडाला सपोर्ट देण्यासाठी एक आपण त्यामध्ये बांबूची काठी रोवलेली आहे आणि सोबतच 2 झाडांचे लाडू आपण खाली तळाशी टाकतोय. आता त्यावर बॅगमधून बॅग काढून हे जे झाड आहे आपलं ते मातीसहित आपल्याला कुंडीमध्ये ठेवायचं आहे. व्यवस्थित आरामशीर असं करायचं काम आहे, मुळ्यांना धक्का लागता कामा नये. व्यवस्थित आरामशीर असं ठेवून त्याला काठीचा आपण सपोर्ट देणार आहोत. आता या रोपाच्या चारही बाजूने आपल्याला आपण तयार केलेलं पॉटिंग मिक्स टाकायचं आहे. पॉटिंग मिक्स आरामशीर टाकायचं आहे, व्यवस्थित टाकायचं आहे. तर मित्रांनो, पॉटिंग मिक्स टाकून झालेलं आहे, आपलं झाड व्यवस्थित पूर्ण लावून झालेलं आहे, कुंडी व्यवस्थित पूर्ण भरल्या गेलेली आहे आणि वरून आपण 2-2 झाडांचे लाडू देखील ठेवलेले आहेत.
तर बघा, अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या झाडाची पॉटिंग झालेली आहे. आपणही याच पद्धतीने लिंबूचं झाड आणून लावू शकता. आता आपल्या झाडाला पाणी द्यायचं आहे, भरपूर पाणी देण्याची गरज आहे, तेव्हा आपण पाणी देऊया. पाणी आरामशीर झाडाला पूर्ण पूर्ण कुंडीतमध्ये म्हणजे खालून पाणी निघेल इतकं आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि या झाडाला लाडू देणं विसरलो होतो मी, तर याला लाडू देऊयात आपण. तर एका झाडासाठी 4 सांगितलेले लाडू, या झाडाच्या तळाशी लाडू दिलेले नसल्यामुळे याला आपण वरूनच देऊया आणि हे नंतर पाण्याने विरघळून जातील. तर मित्रांनो, आपणही याच पद्धतीने झाड आणा, झाड लावा, त्याची पॉटिंग करा. पावसाळ्याचा सीझन आहे, मस्त आपली झाडं येतील आणि आपल्याला पुढच्या सीझनमध्ये उन्हाळ्यात लिंबूच लिंबू मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या बागप्रेमी मित्रांना, नातेवाईकांना आणि इतर मंडळींना शेअर करायला विसरू नका. आता आपण भेटूया बागकामाच्या अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हॅप्पी गार्डनिंग, वंदे मातरम, जय हिंद.